नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 30 September 2025, वार मंगळवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याच्या लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज फक्त 2 शेड इतकीच आवक आहे. ग्राउंडवरती एकही नग नाही आणि इथं पण ॲस्ट्राची एक पण नग आपल्याला आता सध्याला नाही आहे 9 वाजता. आणि मित्रांनो, आवकेची परिस्थिती दिवसेंदिवस कमीच होत चालली. पिकअपची भरपूर आवक कमी झाली. त्या शेडमध्ये जवळपास एक लाईन ट्रॅक्टरची आणि एक लाईन पिकअपची, इकडं दोन लाईन या ट्रॅक्टरच्या. बाजारभावाची काय परिस्थिती राहते ते जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाजारभाव मित्रांनो वाढायला पाहिजे, पण परिस्थिती काही बदलत नाही. कधीपासून दसऱ्यानंतर परिस्थिती बदलेल का, कधीपासून परिस्थिती बदलेल हे काही सांगता येणार नाही मित्रांनो. परंतु आवक कमी झाल्यामुळे कदाचित थोडाफार बदल होऊ शकतो. तर जाणून घेऊ आजचे बाजारभाव किती आहे, काय आहे. मीडियम माल, लोकल माल आणि सुपर क्वालिटीचे 100 किलोसाठीचे, 1 क्विंटलसाठीचा बाजारभाव राहतो. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व क्वालिटीचे ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव बघायला मिळणार आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा लिलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेणार आहे. आज आवक कमी, तर आवकेचा काय विचार आहे मित्रांनो? आवक कमी असल्यामुळे बाजारभावात काही बदल आहे का? तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर तुम्हाला पिकअपमधील पण कांदा लिलाव बघायला मिळणार आहे. त्यामुळं स्किप न करता मित्रांनो व्हिडिओ बघा. सुपर क्वालिटी, लोएस्ट क्वालिटी आणि मीडियम क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुमच्यापर्यंत येतील. चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव लाईव्ह. मित्रांनो, गोल्टा क्वालिटी बघू शकता गोल्टीची. किती गेली? 870 रुपये गोल्टी. मित्रांनो, गोल्टा गोल्टी थोडी मिक्स आहे. 870. कुठले दादा? मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, सरासरी आहे. क्वालिटी बघू शकता, थोडा डागळेल माल आहे. किती गेला? 800 रुपये मित्रांनो, थोडं चोपडामध्येच येईल. क्वालिटी बघू शकता, हलका क्वालिटी, 800. मित्रांनो, साईज क्वालिटी बघू शकता. साईज याची 45-50 प्लस साईज येईल कांद्याची, ॲव्हरेज क्वालिटीमध्ये. किती गेला रे दादा? 1021. कुठले कांदे? बर, 1021. डोकळे साहेब, किती गेले आज? 990 रुपये. ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईजमध्ये मित्रांनो, 990 रुपये. किती गेला हो दादा? 1090. 1100ला 10 रुपये कमी. मीडियम साईज मध्येच मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता. 40-45 ते 50 पर्यंत साईज. गाव? 1121 रुपये मित्रांनो, 1121. मीडियम साईज मध्येच कांदा आहे. क्वालिटी थोडी बरी आहे कांद्याची. 40 ते 45 साईज, 1121 रुपये, कोकणगाव. 1090 रुपये, 1090 रुपीज. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1090, 1100ला 10 रुपये कमी. उंबरखेडचा कांदा आहे, 1090. 850 रुपये, मीडियम साईज गोल्टा मिक्स.
906 रुपये. गोल्टा मित्रांनो, 906 रुपये. क्वालिटी बघू शकता गोल्टाची, 906 रुपये. मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये गोळा साईज माल आहे, सगळा गोळा माल आहे. क्वालिटी बघू शकता, 60-65 साईज सगळी कांद्याची. किती गेला दादा? 1626 रुपये, 1626 रुपये, 1626 टोटल दुबई क्वालिटी. 800 रुपये गोल्टी मित्रांनो, 800. मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये गोल्टी आहे. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, क्वालिटी कलर चांगले गोल्टीला, ड्राय माल आहे, गावठी गोल्टी. किती गेली दादा गोल्टी?
900.
900 रुपये. कुठले? 980 रुपये. ठीक आहे, 980 शेपूपाडा. हा पण शेपूपाडाचा कांदा आहे मित्रांनो, गावठीमध्येच आहे, मीडियम क्वालिटीचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, साईज याची 45-50 प्लस साईज. किती गेला दादा? 1141. कुठला कांदा आहे? शेपूपाडा, 1141 रुपये. गोल्टी बुडा, सुपर क्वालिटी गोल्टी. काय गेली गोल्टी दादा? काय गेली गोल्टी? 950. ठीक आहे, 921, 921 रुपये गोल्टी. कुठली गोल्टी दादा? शेपूपाडा. मित्रांनो, हा पण गावठीमध्येच आहे, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला हो दादा? काय गेला? 1099, 1100 रुपये जवळपास, 1099 रुपये. शेपूपाडा. किती गेला माऊल्या? हा, 11 किती? 52. ठीक आहे, 1152 रुपये. कुठला दादा कांदा? शेपूपाडा, 1152 रुपये, 1150, मीडियम साईज. काय गेली दादा गोल्टी? 800 रुपये. ठीक आहे, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी गोल्टी मित्रांनो, 800 रुपये. काय ते मित्रांनो, 321 रुपये, मीडियम साईज. सुपर गुलाबी कलर मध्ये साईज बघू शकता कांद्याची. साईज याची 55, 50-55 प्लस साईज आहे, मीडियम साईज. किती गेला दादा? 26. ठीक आहे, 1626 रुपये, 16.25, 1626 रुपये, 1626. गाव कोणतं आहे दादा? तिरळ, तालुका कळवण. बर, किती गेला रे दादा?
1490.
1490 रुपये. कुठला कांदा आहे? दत्तनगरचा कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईज, एक साईज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये. कुठला? दत्तनगर, तालुका बर, 1490 रुपये.
कळवण.
मित्रांनो, गोल्टा क्वालिटी. काय गेला हो दादा?
970.
970. पालखेड का? बर. मित्रांनो, आपण जवळपास साईज याची 40-45 plus, medium size, average quality, Mukhed. किती गेला?
1121.
1121. कुठले काका? मुखेड. मुखेड. बरं, 1121 रुपये. वडनेरकर किती गेला?
1081.
1081 रुपये. कुठला कांदा आहे आपला हो बाबा? 1180 रुपये, 1180 रुपये, 1180 रुपये. साईज आहे कांद्याची, 50 प्लस साईज. कुठले आहे काका?
गावठी माल आहे मित्रांनो, साईज बघू शकता, साईज मीडियम साईज मध्येच आहे. गावठी कळवण तिकडचा काठरे. काय गेला?
1252.
1252 रुपये. कुठला आहे दादा कांदा, कुठला? काठरे, तालुका कळवण. ठीक आहे, 1252 रुपये. दाखवा पावती. गोल्टीचे मित्रांनो क्वालिटी बघू शकता, गोल्टीची सुपर क्वालिटीमध्ये गोल्टी, कलर साईज चांगली. काय गेले दादा? 75, 975 रुपये. काठरे 975 रुपये, हजारला 25 रुपये कमी गोल्टी. काय गेला दादा? 12 1. ठीक आहे, 1201 रुपये, 1201 रुपीज, 1201 रुपये. कुठला कांदा आहे रे? तालुका कळवण. बर, सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो एक साईज कांदा आहे, कलर क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक साईज मध्ये डबल पत्ती साईज आहे, 50 प्लस साईज आहे सगळी सुपर क्वालिटीमध्ये. किती गेला? 1725 रुपये. आजचा हायेस्ट मित्रांनो 1725 रुपये. क्वालिटी एक नंबर साईज. कुठले दादा?
18.
बियाणं कोणतं आहे आपले? येलोरा. बर, किती गेला?
1225.
1225 रुपये. कुठला कांदा आहे? एक लहर आहे, तालुका कळवण, दिंडोरी. ठीक आहे, एक लहराचा 1225 रुपये. बर, पुढं पाहू. हा काय भाव गेला हो दादा?
1151.
1151. कुठला आहे आपला कांदा?
एक रे.
एक लहराचा कांदा आहे, 1151 रुपये, 1150 रुपये, मीडियम साईज मध्ये. बर, करंजाळी किती गेला?
1100 रुपये.
1100, 1100 रुपये, 1100, 1100. मित्रांनो पिकअप मधील कांदा लिलाव चालू झाले. आपण सविस्तर पहिल्या नागापासून कांदा लिलाव चालू काय भाव निघाला जाणून घेऊ. पहिलं नगे गोल्टा क्वालिटी काय भाव गेले हो दादा? 860 रुपये गोल्टा आहे, सुपर क्वालिटी 860 रुपये. कुठले दादा? खडक माळेगाव. ठीक आहे, 860 रुपये. किती गेले हो माऊली? 961. कुठला कांदा आहे? बर, नांदुर्डी, 961 रुपये. हा पण सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो मीडियम साईज मध्ये कांदा आहे. साईज कलर बघू शकता, साईज याची 50 प्लस साईज येईल सगळी. काय भाव गेला हो दादा? 1200. कुठला आहे कांदा? बरं, जांभुडके, 1200 रुपये. मित्रांनो आता गरवा कलर मध्ये क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे, साईज 50-55 प्लस साईज येईल कांद्याची. काय भाव गेले हो काका?
1075.
1075. कुठला कांदा आहे?
खडक.
बर, खडक ओझर, 1075 रुपये, 1075 रुपीज. 1040 रुपये मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, 1040 रुपीज, 1040. कुठले कांदे? खेरवाडी. 1180 रुपये, 1180, 1180, 1200ला 20 रुपये कमी. कलर साईज चांगली कांद्याला, क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये. कुठले कांदे?
पंचकेश्वर.
पचकेश्वर. किती गेले माऊली?
1080 रुपये. 1100ला 20 रुपये कमी. मीडियम मिक्स 1080 रुपये. 1002 रुपये. कुठले? देवपूर.
देवपूर.
बरं, 1002 रुपये. काय गेले हो माऊली?
1060 रुपये गेलेले आहे.
1060 रुपये. 1060, 1060 रुपये. सुके नाही का? बरं, 1060. गोळा माल आहे मित्रांनो. साईज कलर बघू शकता, क्वालिटी बघू शकता. साईज आहे 50-55 प्लस साईज येईल कांद्याची. गोळा माल. काय गेला माऊली? 1200 रुपये गोळा माल. कुठले?
खिरवाडी.
1000. ठीक आहे. कुठला कांदा आहे? देवळी कराड. गावठी कांदा आहे. 1000. 71 आहे का? 1060 रुपये. साईज आहे 50 प्लस साईज कांद्याची. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1060 रुपये. कुठला कांदा आहे काका? नांदूर. 1131 रुपये. 1131. साईज आहे 45-50 प्लस. 1131 रुपये. कलर चांगला आहे, साईज बघू शकता. किती गेला? 1281 रुपये. साईज मित्रांनो 50-55 प्लस साईज आहे कांद्याची. कलर चांगला आहे. 1281 रुपये. कुठले दादा कांदे? बियाणं कोणतं याचं? पंचगंगा. ठीक. उमराळेचा कांदा आहे. 1281. सुपर क्वालिटीमध्ये गोळा साईज माल आहे मित्रांनो. साईज बघू शकता, 60 प्लस साईज येईल सगळे. किती गेला माऊली? 1300. कुठला कांदा आहे? सिद्ध पिंपरी. ठीक आहे, 1300 रुपये. गोळा माल आहे मित्रांनो. साईज मोठी, कलर चांगला आहे. 1300. काय बघायला? 500 रुपये. रिजेक्शन आहे मित्रांनो चोपड्यामध्ये. 500. 680 रुपये गोल्टी मित्रांनो. 680 रुपये गोल्टी मित्रांनो. गावठीमध्ये 838 रुपये. कुठली गोल्टी दादा? शेपूबाडा. ठीक. काय गेला हो काका? मित्रांनो साईज चांगली आहे, बघू शकता. साईज 55 प्लस साईज आहे कांद्याची. 11 किती आहे? 80. ठीक. 30. ठीक आहे, 1130 रुपये. कुठला कांदा आहे? बर, 1130 रुपये. काय गेला माऊली? 60 4. बर, 1104 रुपये. 1104 रुपीज. 1104. मीडियम साईज, क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1099 रुपये. 1100. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो. साईज आहे 40, 45, 50 प्लस. कुठले दादा?
दारणा सांगवी.
दारणा सांगवी. बियाणे कोणते आपले?
हे गिरणा, गिरणा पंच.
घरगुती. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. काय बघितली दादा गोल्टी? 900. 900. कुठली गोल्टी? दारणा सांगवी. 900 रुपये. किती गेले माऊली?
1201 रुपये. कुठला कांदा आपला? निमसराचा कांदा आहे मित्रांनो, 1201 रुपये. साईज गोळा साईज मध्ये 1201 रुपये. साईज बघू शकता, 55 प्लस साईज आहे. बियाणं कोणते माऊली आपलं? घरगुती. बर, 1114. कुठला कांदा आहे? खानगावचा कांदा आहे मित्रांनो, 1114 रुपये, 1114 रुपीज, खानगाव. किती गेले दादा? 1190, 1190 रुपये. साईज याची 45 50 प्लस साईज येईल कांद्याची. क्वालिटी बघू शकता, पत्ती चांगली आहे, डबल पत्तीमध्ये. 1190. गाव कोणतं दादा? 10. ठीक आहे, 1210 रुपये. साईज कलर चांगली मित्रांनो, डबल पत्तीमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1210 रुपये. 13.25 रुपये, 1325 रुपये, 1325 रुपीज. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा कांदे? खानगाव. बियाणं सांगतील की येलोरा. बर, 1325 रुपये. ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी. किती गेले दादा? 975 रुपये. ठीक आहे, 9.75 रुपये, 975, 900. ठीक आहे, 900 रुपये गोल्टा आहे मित्रांनो, 901 रुपये, 900 रुपये. काय गेली दादा गोल्टी?
गोल्टी किती गेली?
751 रुपये, 750 रुपये. बारीक गोल्टी मित्रांनो, 750 रुपये गेली गोल्टी. कुठली गोल्टी दादा? देवळी कराड. ठीक. काय गेला माऊली? 61. ठीक आहे, 1061 रुपये. कांदा क्वालिटी मीडियम साईज मध्ये, ॲव्हरेज क्वालिटी, 1061 रुपये. कुठले दादा? भाऊ किती गेला वा? साईज चांगली मित्रांनो, गावठी माल आहे, सुपर क्वालिटी मध्ये हा. किती गेला दादा?
1290.
1290, 1300ला 10 रुपये कमी, 1290 रुपये. कुठले कांदे? मांगी तुंगीचा कांदा आहे, 1290. बियाणं कोणतं आहे आपले?
राधिका.
राधिकाच आहे. बर. तर मित्रांनो, आजची मंडी परिस्थिती आपण बघितली. सुपर क्वालिटीचे माल आहे ते 1500 रुपये प्लस जाऊ राहिले, 1725 रुपयेपर्यंत आतापर्यंत आपण आहे बघितलं सुपर क्वालिटीचा. आणि मित्रांनो, बाजारभाव थोडासा बदल आहे, आवक कमी झाल्यामुळं थोडं 5, 50, 100 रुपयांनी जे माल मागच्या आठवड्यात शनिवार म्हणजे शुक्रवार शनिवार जात होते 900 ते आज 1000 ते 1100 रुपयेपर्यंत जाऊ राहिले. सुपर क्वालिटीला 1500 प्लस, सुपर क्वालिटी 1200, 1300, 1400. जे गावठी माल आहे ते 1400, 1500, 1600, 1700 रुपयेपर्यंत. आणि सरासरी कांदा बाजार मित्रांनो 11 रुपयेपर्यंत आपल्याला बघायला मिळाली. तुमच्याकडील टोमॅटो कांद्याचे बाजारभाव काय निघाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.